हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आहे मटणाची रेसिपी. तर काल होता रविवार, हा व्हिडिओ ॲक्च्युली कालचा आहे. तर आषाढ महिन्यातला लास्टचा रविवार होता. तर आता श्रावण चालू होणार आहे. तर हे 0.75 किलो एवढं मटण आहे. तर हे मटण पहिलं स्वच्छ धुवून घेतलं. तर आम्ही राहतो गुजरातमध्ये, तर इथे ना एवढं चांगलं मटण गावाकडच्या सारखं कवळं मटण असं भेटत नाही. तर ह्याला ना पहिलं मी हळद, मीठ आणि लिंबू लावलं. लिंबू ह्याच्यासाठी लावलं की कारण शिजलं जातं मटण पटकन, त्याच्यासाठी लिंबू लावून घेतलं मी. तर लिंबू हे लावायचं मटण समजा असं जाडसर असलं तर लावायचं लिंबू. आणि त्याच्यासाठी हे लागणारे मसाले आहेत सगळे, खडे मसाले, कांदा, खोबरं, धने आणि तीळ आहेत. तर एका कुकरमध्ये तर पहिले 3-4 कांदे मी बारीक चॉपरनी बारीक करून घेतला कांदा. मस्त ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजायचा. त्याच्यानंतर पहिली ही चरबी टाकायची. चरबी मस्त वितळवायची ती, <clears throat> म्हणजे मटणाला ना मस्त टेस्ट पण येते. आणि तेल पहिलं कमीच घालायचं कारण चरबीचं तेल मस्त सुटतं. त्याच्यानंतर कुकरवर एक हे ठेवून घ्यायचं, ताट ठेवून घ्यायचं, ताटात पाणी टाकायचं. आणि हे मसाले ना पहिले मी सगळे भाजून घेतले. मसाले भाजताना ना एकदम काळपट मसाले नाही करायचे, कारण आपल्याला तो मसाला हा बनवल्यानंतर तेलामध्ये चांगला भाजायचा आहे. त्याच्यामुळे असा अर्धवटच भाजायचे मसाले, जास्त काळपट नाही करायचं, कारण मग नंतर भाजी पण काळपट अशी दिसते. कांदा पण जास्त काळा नाही करायचा, थोडासा ब्राऊन होईपर्यंतच भाजायचा. आणि हे मस्त बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे कुकरला मटण पहिलं ना हे असं 10 मिनटं वाफेवर ठेवून द्यायचं. नंतर ताटातलं पाणी थोडं गरम करत करत ते तसंच टाकत जायचं. नंतर कुकरला जवळजवळ मला 6 शिट्ट्या लागल्या, कारण मटण एवढं कवळं नव्हतं. 6 शिट्ट्यांमध्ये चांगलं शिजलं मटण. आता मी तर नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे मी काय टेस्ट बघितली नव्हती, पण मटण तर चांगलं शिजलेलं दिसत होतं. टेस्ट करून म्हणजे बघितलं मी हाताने हे करून, तर मस्त शिजलेलं. 6 शिट्ट्या एवढ्या लागल्या. तर एका पातेल्यामध्ये तेल पहिलं थोडंसंच टाकायचं. त्याच्यानंतर जो मसाला आपण बारीक केलेला तो सगळा मी मस्त असा भाजून घेतला. आणि मसाला भाजताना शक्यतो ना आपण जे मटण शिजवलेलं पाणी असतं ना तेच टाकायचं. हे अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकली आणि गावाकडचा कांदा लसूण मसाला, हा गावाकडचा कांदा लसूण मसाला आहे. त्या मसाल्यामध्ये शक्यतो गरम मसाले वगैरे असतात, त्यामुळे वरून मसाला आपल्याला कुठला घालायची काही गरज नाही लागत. आणि थोडासा मी आगरी मसाला पण टाकला. माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये आगरी मसाला हा असतोच, कारण त्यांनी ना नॉनव्हेजला मस्त टेस्ट येते. थोडी मिरची पावडर टाकली कलरसाठी. आणि मस्त हा मसाला त्या पाण्याने, जे शिजवलेलं पिवळं पाणी असतं ना मटणानं, त्यानेच हा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा.
आणि त्याच्यानंतर मग जे शिजवलेलं मटण आहे ना ते टाकायचं. आणि मटण शिजवताना ना गरम पाणी शक्यतो वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. आणि हो, सर्वांना ना माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. माझे पार्लरचेही व्हिडिओ अधूनमधून येत राहतील. मला तो टाईम भेटत नाही मला शूट करायला, नाही तर कोण ना कोण क्लायंट येतात. शूट करायला टाईम भेटला तर एडिटिंगसाठी टाईम जातो, तो टाईम नाही मला भेटत. घरातूनच मी डे केअर चालवते, ती मुलंही असतात माझ्याकडे, त्याच्यामुळे मला शक्यतो जास्त टाईम नाही भेटत. तर असा होता कालचा बेत, मटण, पिवळं मटण आणि भाकरी.